सोमवती अमावस्येची व्रतकथा फक्त ऐकल्याने मिळेल पुण्य सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमोती अमावस्या म्हणतात या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते सोमोती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते या दिवशी विवाहित महिलाही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी उपवास करतात सोमोती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले गेले आहे या दिवशी शिव आणि पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात सुहासिनी स्त्रिया या दिवशी शिवपार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात सोमोती अमावस्येची कथा याप्रमाणे आहे एका सावकाराला सात मुले आणि एकच मुलगी होती एक ब्राह्मण अनेकदा त्यांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी येत असे जेव्हा जेव्हा सावकाराची मुलगी भिक्षा घेऊन यायची तेव्हा तो ब्राह्मण भिक्षा घेण्यास नकार देत असे आणि तो ब्राह्मण तिला म्हणायचा की तुझ्या नशिबात चांगले भाग्य लिहिलेले नाही हे ऐकून सावकाराची मुलगी दुःखी व्हायची असे अनेक वेळा घडले मग एके दिवशी सावकाराच्या मुलीने तिच्या आईला सगळा प्रकार सांगितला एक ब्राह्मण कसा भिक्षा मागायला येतो आणि तिच्याकडून भिक्षा घेण्यास नकार देतो सावकाराच्या बायकोने तिच्या मुलीला सांगितले की पुढच्या वेळी भिकारी येईल तेव्हा मला सांग एके दिवशी भिकारी दारात आला तेव्हा सावकाराची बायको दाराच्या मागे लपून सर्व काही ऐकत होती नेहमीप्रमाणेच घडले भिकाऱ्याने भिक्षा घेण्यास नकार दिला आणि सांगितले की तुझ्या नशिबात विधवा होण्याचे लिहिले आहे सौभाग्यप्राप्ती नाही हे ऐकून सावकाराची बायको दारातून बाहेर आली आणि भिकाऱ्याला म्हणू लागली की आम्ही भिक्षा देतो वरून तू आम्हाला एक अशुभ गोष्ट सांगत आहेस ब्राह्मण म्हणाला की मी जे बोलतो ते खरे आहे तुझ्या मुलीच्या नशिबात सौभाग्यप्राप्ती लिहिलेली नाही जेव्हा तुमची मुलगी लग्नाच्या वेळी सप्तपदी घेत असेल त्याचवेळी एक सर्प येईल आणि तिच्या पतीला चावेल आणि ती विधवा होईल ब्राह्मणाचे बोलणे ऐकून सावकाराची बायको दुःखी झाली पण नंतर ती ब्राह्मणाला म्हणाली माझी मुलगी विधवा होणार आहे हे तुम तुम्हाला माहीत आहे तर तिच्या सौभाग्याचे रक्षण कसे होईल हेही सांगा सावकाराच्या बायकोने हे विचारल्यावर ब्राह्मण म्हणाला की इथून खूप दूर एक गाव आहे तिथे सोनाधोबीन राहते ती प्रत्येक सोमवती आमोसेला उपवास करते त्यामुळे तिचं सौभाग्य दृढ आहे तिने येऊन तिचं सौभाग्य तुमच्या मुलीला दिले तर ती विधवा होणार नाही ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून सावकाराच्या पत्नीने ब्राह्मणाचे आभार मानले आणि ती सोनाधोबिनीच्या शोधात निघाली एके दिवशी भरपूर उन्हामुळे ती पिंपळाच्या सावलीत विश्रांती घेत होती तेव्हा तिने पाहिले की एक साप आला आणि गरुडांच्या पिलांना खाण्यासाठी त्या पिंपळाच्या झाडावर जाऊ लागला सावकाराच्या पत्नीने सापाला मारून ग गरुडाच्या मुलांचे रक्षण केले इतक्यात गरुडही तेथे आला आणि त्याने पाहिले की सर्वत्र रक्त पसरले आहे गरुडाला वाटले की सावकाराच्या बायकोने आपल्या मुलांचे नुकसान केले आहे म्हणून गरुडाने तिच्यावर हल्ला केला पण सावकाराच्या पत्नीने त्याला थांबवले आणि सांगितले की तिने मुलांचे रक्षण केले आहे जेव्हा गरुडाला हे सत्य कळले तेव्हा तो म्हणाला की तुम्ही माझ्या मुलांचे रक्षण केले आहे तर मला सांगा की मी तुम्हाला कशी मदत करू शकतो तेव्हा सावकाराच्या पत्नीने गरुडाला सांगितले की ती सोना या धोबिनीच्या शोधात निघाली आहे ती कुठे राहते हे सांगितले तर खूप उपकार होतील गरुड सावकाराच्या पत्नीला सोना धोबिनीच्या गावी घेऊन गेला सोना धोबिन यांना सात मुले आणि सुना होत्या पण घरातील कामावरून सुनांमध्ये भांडण व्हायचे सावकाराच्या पत्नीला यावर उपाय सुचला आणि रोज रात्री सगळे झोपले की ती गुपचूप सोनाधोबिनीच्या घरी जायची आणि घरातील सर्व कामे करून निघून जायची असे बरेच दिवस चालले असताना एके दिवशी सोनाधोबीन लपून बसून सर्व काही पाहत होती सावकाराची पत्नी निघून जाऊ लागली तेव्हा धोबिनीने तिला पकडले आणि विचारले की तू कोण आहेस आणि तू अशी घरची कामे करून का निघून जातेस साव सावकाराची पत्नी म्हणाली की मी सर्व काही सांगेन पण आधी तुम्ही मला वचन द्या की सर्व सत्य जाणून घेऊन तुम्ही मला मदत कराल सोना धोबिनीने सावकाराच्या पत्नीला वचन दिले सावकाराच्या पत्नीने घडलेला सगळा प्रकार सोना धोबिनीला सांगितला आणि तिला सोबत यायला सांगितले सोना धोबी घरी गेली आणि तिच्या सुनेला म्हणाली की मी परत येईपर्यंत तुमचे सासरे मरून जातील मात्र त्यांचे शरीर तेलात बुडवून ठेवा अंतिम संस्कार करू नका सोना धोबीन सावकाराच्या घरी आली आणि सावकाराच्या मुलीचे लग्न सुरू असताना फेऱ्यांमध्ये एक साप आला सोनाधोबिनीने त्या सापासमोर दूध ठेवले आणि तो साप दूध पिऊ लागला धोबिनीने त्याला ठार मारले त्यानंतर सोनाधोबीन म्हणाली मी आजवर जे काही सोमोती अमावस्या व्रत केले त्याचे पुण्यफळ मी सावकाराच्या मुलीला देते यानंतर सावकाराच्या मुलीचे सौभाग्य कायम टिकून राहिले त्यानंतर सोनादोबीन आपल्या गावी परत जाऊ लागली वाटेत जाताना मग एके दिवशी सोमोती अमावस्या आली धोबिनीने या दिवशी उपवास केला आणि पिंपळाची पूजा केली कथा वाचली त्या दरम्यान सोनाधोबीन यांच्या पतीचा मृत्यू झाला घरी आल्यावर तिने सोमोती आमोशेचे पुण्य पतीला दिले त्यामुळे तिचा मृतपती पुन्हा जिवंत झाला जेव्हा लोकांनी सोनाधोबिनीला विचारले की तू तुझ्या मृतपतीला कसे जिवंत केलेस तेव्हा तिने सांगितले की सोमोती आमावशेच्या व्रताच्या परिणामामुळे पतीला जिवंत करण्यास मदत झाली तर अशी होती ही छोटीशी कथा तुम्हीसुद्धा उद्या सोमव ते अमोशेच्या दिवशी नक्की ऐका धन्यवाद